सेकंड शिफ्ट संपवून घरी पोचलो तर दोन वाजत आले होते. पाऊस आणि रस्त्यावरचे अपघात तासभर वाया गेला आमचा मुंबईला. शांततेचं वावडं आहे. इतक्या रात्रीही वाहनं धावतायत. आता मुंबईबाहेर मालट्रक चाललेत. थोड्या वेळात भाजीपाला अन दुधाचं ट्रॅफिक सुरू होईल. छत्री मिटवून झटकली. दरवाजा वाजवला. दारातच बूट उतरवायला लागलो. बायको दोन दिवस तापली होती. काल उतार पडला होता पण ताकद जाते हो एवढ्याशा तापानं. पण उठली. दरवाजा उघडला. खायला हवं नको विचारलं सवयीनं. तशीच पोराला सरकावून कलंडली. खुंटीवरचे कपडे उचलले. उंबरठा ओलांडून स्वयंपाकघरात गेलो. दिवा लावला. पडदा सरकवला. पिशवीतून डबा काढून घासायला टाकला. पिशवी दाराआड खुंटीला. युनिफॉर्म ओला झाला होताच. पावसाळी ओलावा घरातल्या कपड्यात शिरला होता. झटकून चढवले. उद्यापर्यंत वाळावा म्हणून युनिफॉर्म हँगरला लटकवला. भिंतीला न टेकेल असा काठीवर हँगर टांगला. पण लक्ष कुठाय त्यात? नुसती हाताची रोजची सवय. मगाचा ॲक्सिडेंट पाहिला अन चित्त बिथरलं होतं. ऑटो, मोटारसायकल आणि एसटीची बस. वाहणाऱ्या पाण्याबरोबर आलेल्या मातीचा चिखल चेंबूर नाक्यावर असतो. काय झालं नक्की ठाऊक नाही पण ती फटफटी घसरली असावी आणि मागची बाई एसटीच्या मागच्या चाकाखाली आली असावी. मग ऑटो. काय की बा, बिचारी तरुण वाटत होती. बाईकवाल्याला ॲम्ब्युलन्स घेऊन गेली होती. पाऊस ओतत होता. पॅसेंजर रस्त्याच्या कडेला उभे होते. पोलीस बघे, आमच्यासारखे शिफ्टहून परतणारे, बाहेरगावचे ट्रक ड्रायव्हर, क्लीनर. पावसातही गर्दी होती. मागे वाहनांची लाईन लागली होती. ओल्या रस्त्यावर दिवे परावर्तित होत होते. पोलिसांच्या गाड्यांचे लाल-निळे दिवे भिरभिरत होते. बंद सिग्नलचे पिवळे दिवे उघडमीट करत होते. दांडीवरचा पंचा घेऊन डोकं पुसलं. फुलपात्रात पाणी घेऊन तिथेच स्टुलावर बसलो. पागोळ्यांचा आवाज वाहतुकीच्या आवाजात मिसळला होता. मगाधरणं डाचत होती ती आठवण दिव्याच्या पिवळ्या प्रकाशात आकारली. अशीच एक रात्र अंधारी पावसाची, चिखलाची, ॲक्सिडेंटची. महेशची माझी भेट झाली खोपोलीच्या ई पॉलिटेक्निकला. आम्ही एकाच वर्गात होतो. हुशार होता एकापाठी म्हणा ना, पण घरच्या परिस्थितीमुळे अकरावी बारावी टाळून इकडे आला. डिप्लोमा म्हणजे त्या काळी नोकरीची हमी. पण एवढा हुशार मुलगा गव्हर्नमेंटला न जाता इथे का? कारण लवकरच लक्षात आलं. बरं, आमची आडनावं अशी की वर्गात एकापाठोपाठ, एकाच हॉस्टेलला, त्यामुळे ओळख वाढली. मी हुशार नाही पण कॉलेजच्या भाषेत घासू. त्यामुळे सबमिशन कायम वेळेवर तयार. तर महेश फुलपाखरू अनेक अर्थानं, फक्त रूप सोडून. त्यामुळे माझं डिफिकल्टी तो सोडवण्याचा आणि त्याचं सबमिशन मी करायचो. दोघांच्याही पथ्यावर पडलं. मुलगा हुरहुरणारी. एक मुलींचा विषय सोडला तर पण सगळे विषय घुमून फिरून तिथेच यायचे. त्या वयात तरी. आता डिप्लोमाला मुली त्या किती? मोजून सात. वर्गात. फायनलला पोचलो तेव्हा पाचच उरल्या होत्या. पण हा कायम त्यांच्याभोवती गोंडा घोळवत असायचा. त्याला मागच्या वर्गातल्या, पुढच्या वर्गातल्या, शेजारच्या कॉलेजातल्या कुणीही चालायच्या.
जरा बरी पोरगी दिसली की हा भाळायचा. लाळ गाळायचा. एकदा कसलासा फॉर्म भरायला लाईन लागली होती. मुलांची वेगळी, मुलींची वेगळी. दुसऱ्या माळ्यावर. मुली कठड्याच्या बाजूला. आलं लक्षात हा खालून चार वेळा विनाकारण चकरा मारून आला वर बघत बघत. पोरी पण बाराच्या असतात. नाय म्हणलं तर होणार कसं? पोरी त्याला बरोबर गोहाळात घ्यायच्या. जरा पुढे झुकायचा अवकाश की हा पाघळायचा. अक्षरशः नागवायच्या त्याला. डोसा काय, वडापाव काय, आईस्क्रीम विचारू नका. त्यामुळे हा सदैव उदारीत. परीक्षेच्या वेळी हा स्वतःचा अभ्यास सोडून मुलींची शिकवणी घेण्यात गुंग. दहावीत कमी मार्क पडण्याचं कारण हेच होतं. आता हे बाकी मुलांना कसं रुचणार? त्यात त्याच्या बडाईखोर स्वभावामुळे सगळेच नाराज असायचे. जमेल तेव्हा वचपा काढायचे. तरीही एकंदर लोकप्रिय व्यक्तिमत्व होतं. कारण मुलींच्या कथा कहाण्या त्याच्या इतक्या कोणाला माहिती हे ठीक होतं. पण याची नजर वाईट आणि तोंड खराब. इतकं अचकट विचकट बोलायचा की नकोसं व्हायचं. मास्तरणींना सोडायचा नाही म्हणजे बघा. एकदाच त्याचं आणि माझं भांडण हाणामारीपर्यंत गेलतं. तसा मी शिक्षकांपासून दोन हात दूर. पण मॅथ्सच्या कासार मॅडम एकच आपल्या फेव्हरेट. आमची डिप्लोमावाल्यांची साली गणितात बोंब. पण त्या मन लावून शिकवायच्या. मला त्यांनी खूपच मदत केली होती. महेश तर त्यांचा फेव्हरेट. पण ते त्याच्या हुशारीमुळे. आता मास्तरबाईविषयी आपण काय बोलणार? तशा यंग होत्या पण बाई स्लीव्हलेस घालून कॉलेजला यायच्या. त्या काळात हे डेअरिंग होतं. त्यावरून महेशने तारे तोडले होते. मी त्यांच्या जरा जवळचा. त्यामुळे आमच्याविषयी दोस्तादोस्तात बोलताना त्यानं विनाकारण लाईन ओलांडली एकदा दोनदा. मग मात्र मी सटकलो. त्याला दाखवला गिरणगावी हिसका. मग रात्री येऊन त्यानं माफी मागितली होती. तसा चांगला होता. त्याची आणि माझी जोडी विसंगत होती. आमचं दोन बाबतीत पटायचं. ट्रेक आणि पैसे. माझी काही पैशांची खाण नव्हती पण माझा कल खर्च न करण्याकडे असायचा. त्यामुळे त्याचा सावकार मी. हे एक अन त्या तीन वर्षात आम्ही हरिश्चंद्रगड ते पन्हाळा कित्येक गड मारले होते. एखादा शनिवार रविवार गडावर स्वारी नसेल तरच तो पुण्याला आणि मी घरी, मुंबईला. कधी कधी मी त्याच्याकडे तर तो माझ्या हिकडे. पण मी गंमत सांगतो, कधीही त्यानं माझ्या बहिणीकडे वाईट नजरेनं पाहिलं नाही. आपल्याला कळत होती ना त्याची नजर. बहिणीला पण सेफ वाटलं. पण प्रत्येक नातं तसं नसतं ना. शेजारच्या इंजिनिअरिंग कॉलेजातला सातारकर प्रोफेसर ड्रॉइंग शिकवायचे. शेवटच्या वर्षाला आमच्या प्रोजेक्टला ते गाईड भेटले. त्यांची मुलगी तिथेच शिकायची. आम्ही जे काय चार सहा वेळा मास्तरांना भेटायला गेलो होतो तेवढ्यात महेशनं तिच्याशी, प्रज्ञाशी जवळीक वाढवली हे त्याला बराबर जमायचं. आम्ही गेलो की ती मुद्दाम तिथे येऊन बसायची. मास्तरांच्याही ते लक्षात आलं होतं. ती होती हिरॉईन. साली तीन चार पोरांना एकावेळी खेळवत होती. महेशने त्याची हुशारी डायरेक्ट तिच्या बापालाच दाखवल्यानं त्याचा घोडा विनात होता.
पण इथे पण त्याची नेहमीची सवय नडली. फुकाच्या फुशारक्या. बोलणं जसं काही तिला चार वेळा झोपवलंय असं. महेशची लाईन क्लिअर झाल्यानं तिच्या एका बॅचमेटची तुंबली होती. तो आडव्यात गेला, त्यानं खेळ केला. तेव्हा हे रोज डे वगैरे प्रकार नुकतेच सुरू झाले होते. डिप्लोमा संपत आला होता. महेशला वाटलं चला मामला पुढे न्यावा. गेला त्या कॉलेजला रोज घेऊन. त्या पोरानं पाहिलं संधी सापडतेय म्हटल्यावर आधी फिल्डिंग लावली. प्रज्ञा होती त्या लॅबच्या बाहेर महेशला घेऊन गेला. त्यानं महेशला चेकाळला हा काय उठवळ लंडाचाच. बहकला. नेहमीच्या सवयीनं तिच्याविषयी काहीबाही बरळला. बाकी पब्लिक त्याला किल्ल्या मारत होते आणि हा नाही नाही ते बकत होता. ती जी भडकून आतनं आली तिनं महेशच्या कानाखालीच मारली. सगळं कॉलेज बघत होतं. तिनं हात उचलला म्हटल्यावर बाकी पोरं सोडतायत काय? बाहेरच्या कॉलेजातला मुलगा येऊन आपल्या कॉलेजातल्या मुलीला रोज देतो. मनसोक्त धुतला त्याला. डावा हात फ्रॅक्चर, आठ-दहा टाके, काही विचारू नका. पण जित्याची खोड. दोघंही एकाच ठिकाणी नोकरीला लागलो. इंजिनिअरिंग कंपनी प्रोडक्शनला होतो. Shift duty. हा पुणेकर तिकडे दादरला कुणा नातेवाईकाच्या ओळखीनं पेईंग गेस्ट म्हणून राहायला लागला. परवडत नव्हतं तरी. का? त्याच्याच भाषेत सांगायचं तर गोऱ्या गरगरीत आंट्या बघायला मिळतात म्हणून. ह्याला रोज थर्ड शिफ्ट हवी. का? अजूनही माझ्याकडून पैसे घ्यायचा. कशाला असं विचारलं तर येणारी उत्तरं. जाऊ द्या, लक्षणं ठीक नव्हती. मी गिरणगावात जन्मलो, वाढलो. नाक्यावरचा चाहटपणा अंगात भिनलेला पण गलतीला आडवे जाणारे आपण नाही. कुणी चवचाल असेल तर लाईन चालवायला नानाय. बाईची चाल कळते नाक्याला काय? पण महेशला तो पोच नव्हता. पुण्यातून मुंबईला आला तर त्याची नजर फाटली व्हती. इथलं बोलणं वेगळं, चालणं वेगळं, टापटीप राहणं, केसांची वळणं. आपण म्हणजे कोण हा त्याचा भ्रम वाढायला लागला. दिवसभराच्या वेळात गुटरगू करू लागला. घरी असणाऱ्या बायका मुलींशी घसट वाढवू लागला. कशा पटायच्या याला पोरी नवलच आहे. त्याची नजर वाईट हे तर मैलावरून ओळखू यायचं. पण असतं एकेकाचं आव्हान. वा आव्हान. शेवटी एक दिवस आलीच वेळ. शेजारच्यानं धमकी दिली तसं त्याच्या नातेवाईकानं घराबाहेर काढला त्याला हाकलून. हाकलून घालण्याइतपत त्यानं काय केलं असेल तुम्हीच ठरवा. मग आमच्या जवळच त्याला रूम घेऊन दिली. वरती चौथ्या मजल्यावर. पागडी मी म्हणजे बापानं भरली. मी कंपनीत मॅनेजरला सांगून त्याची नाईट सोडवली. पण कामात त्यानं झपाट्यानं प्रगती केली होती. इथल्या जगण्यावागण्याला स्पर्धेचं अंग. ह्या स्पर्धेनं महेशला खुलवलं, भुलवलं. त्या काळी कॅड नवं होतं.
केबिनमधला कॉम्प्युटर वापरायला मिळत होता. मी प्रोडक्शनलाच राहिलो पण हा आता पर्चेसला गेला. त्याला प्रगतीचा मार्ग आता वेगळा होता. आमच्यात लग्नं लवकर होतात त्याप्रमाणे माझं लग्न झालं. माझ्या बायकोकडे कधीही त्यानं वाईट नजरेनं बघितलं नाही. माझ्याच का पण त्यानं जवळच्या कोणाकडेही लंपट नजरेनं पाहिलेलं मला ठाऊक नाही. पण खाजगी गोष्ट सांगतो. मी नाईटला असलो की दिवसा मी घरी झोपायच्या ऐवजी महेशच्या रूममध्ये झोपायचो. तिथे कुणाची जा-ये नसायची. मग संध्याकाळी चारच्या सुमारास माझी बायको मला उठवायला म्हणून वर यायची. आमच्या नव्या सहजीवनाचा सुखद अंक तिथे गुंफला गेला असं म्हणायला हरकत नाही. महेशला कल्पना होती पण आम्ही कधी बोललो नव्हतो त्याविषयी. असंच एकदा आमचं चाललं असताना अचानक पुण्याला जायचं म्हणून लवकर परतला होता. तेव्हा आमच्या गडबडीवरून त्याच्या लक्षात आलं. कान कोंडलं व्हायलाच तो प्रसंग होता. अर्थात ही मुंबई आहे. चाळीत, गर्दीत राहणाऱ्यांना हे काय नवीन नाही. बायको लगबगीनं निघून गेली. मी मोरीत तोंड घालून पाण्याचा शिपका मारला. तो धिड्ड उभा होता. मी खालची सतरंजी उचलून घडी घालायला सुरुवात केली. विचारलं, आज पुण्याला काय काम निघालं? तो भानावर आला. आईनं मुली बघितल्यात. एक बाहेरगावाहून येतेय. मग म्हणाली आज रात्रीच पोच. चला स्टार्ट झाला तर. होय राजू तुमचं असं म्हणून तो थबकला. काय रे? नाही म्हणजे तुमचा म्हणजे मी लवकर म्हणजे घाई नाही झाली ना? मी गडगडून हसलो. छोड यार आता. तू नाहीस दोन दिवस तर घेतो ना वाजवून. तो मोकळा हसला. सालं लग्न करून टाकलं पाहिजे. जागा बरी शोधली पाहिजे. महेशचं मुली बघणं सुरू झालं. पुढचे चारेक महिने महेशला गडबडीत दुसरा विषयच नाही. बघितलेल्या प्रत्येक पोरीचं, तिच्या अंगाप्रत्यंगाचं रसभरीत का रसगलित वर्णन चालायचं. त्यात हा इंजिनिअर पडला. शस्त्रकाट्याची कसोटी, रंगरूप, आकार, उकार, जाडी, रुंदी, व्हॉल्यूम, डेन्सिटी काही काही विचारू नका. या माणसाला काय असोशी होती. एकटा भेटायला मुलीला तर तिचा गंध नाकात भरून घ्यायचा. या सगळ्या शारीरिक मोजमापात मुलीच्या मनात काय आहे हे त्याला कळलंय असं मला तरी कधी वाटलं नाही. कधी त्याला विचारलं की मुलीने काय विचारलं तुला? तर काही तरी थातुरमातुर उत्तर द्यायचा. त्याच्या धबधब्यासमोर त्या तरी काय बोलणार? तो कधी स्पष्ट बोलला नाही पण त्याला नकारही बरेच आले असावेत. याच काळात त्याची दारू वाढायला लागली. माझ्या घरी जरा आजारपणं वाढली होती. डॉक्टर, दवाखाने या चक्रीत मी चार-सहा महिने सलग नाईट मागून घेतली होती. जग काही आपल्या प्लॅनिंगनुसार चालत नाही. आईला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं ते रात्रीच. शेजारीपाजारी होते पण धावपळ केली महेशने. पुढचे आठ दिवस सकाळ संध्याकाळ हॉस्पिटलच्या वाऱ्या न चुकता केल्या त्यानं. पण शेपूट वाकडं ते वाकडंच. एकदा दोनदा बायको म्हणाली की महेशने दारू पिऊन वाडीत गोंधळ घातला.
म्हणून एकदा वडील जाऊन त्याला वाजवून आले होते. या सगळ्याचा परिणाम म्हणून की काय त्यानं पार्ट टाईम डीबीएमला ॲडमिशन घेतली. या नादात त्याचं पुण्याला जाणं कमी झालं. संध्याकाळी आणि शनिवार रविवार कॉलेज असायचं. त्यामुळे मुली मुली बघणं कमी झालं. म्हणजे लग्नासाठी हं. कॉलेज बांद्र्याला होतं. आता त्याला या लाईनवरच्या मुली दिसायला लागल्या होत्या. आणखी काय सांगायचं? दारूही चालूच होती. खूप बदलला महेश या काळात. कंपनीत असिस्टंट पर्चेस मॅनेजर झाला. कानावर गोष्टी येत होत्या पर्चेसवाल्यांवरती असेही आम्ही प्रोडक्शनवाले खार खाऊन असतो. आम्हाला खायला काही मिळत नाही ना. म्हणून मी एका कानाने ऐकून दुसऱ्याने सोडून दिलं. पण त्यात तथ्य होतं. वर्षभरात महेशनं जवळच्याच मिल उठवून झालेल्या डेव्हलप डेव्हलपमेंटमध्ये भाड्याने जागा घेतली. त्याच्या पगारात पुण्यातलं घर, इथला खर्च, त्यात रोजची सिगारेट, दारू, हा शिक्षण आणि वर हे भाडं. नाही जमत नव्हता हिशोब. वाईट वाटलं. बोललो मी त्याच्याशी. एकदा बसलो होतो. शनिवार रात्र होती. काही टेन्शन नव्हतं. तेव्हाची आमच्या एरियातली उंच अशी पहिली इमारत. एका खिडकीतून परळ लालबागचे दिवे तर किचनमधून गोदीतल्या क्रेना दिसत होत्या. आकाशात चंद्रकोर अन खाली मुंबईचे लाईट. घरात अजून सामान काही फार नव्हतं. सतरंजी टाकून खालीच बैठक मारली होती. मस्त आहे रे फ्लॅट. नव्याचा वास दिलखुश झकास. काय इतकी झक्की झाली एकदम? आधी बोलला नाहीस काय ते? आईला घेऊन यायचंय मुंबईला. मग वाडीत कशाला? त्याच्यापेक्षा इथे आणावं म्हटलं. तिकडे घरीही काय वाडावजा चाळच आहे. तिनं तरी कधी बघावं बरं लाईफ? बरोबर आहे. आईबापासाठी सगळं चाललंय ना. भाड्या मुली बघायच्यात सांग ना. महेश मोठ्यानं हसला. गांडू तुला काय? तुझं लग्न झालंय, पोरंही झालेत. भेंचोद खाज मला जास्त. अन मी नुसता हलवत बसलोय इतकं वर्ष. आता राहवत नाही रे. त्यात प्रमोशन झालंय आता मिळेल एखादी आयटम. तिचं पाहिजे तेच पाहिजेन राव. म्हणून तर घासतोय. संपव रे साल्या बाटली खाली करायचीय आपल्याला. चाट मसाला आहे का घरात? काकडीवर टाकला असता. छ्या असलं काही नाही. आई आली की भरेल सामान. आईला घेऊन यायचं म्हणतोस तर दारूचा हिशोब कसा जमणार? तो एक सेकंद थांबला आणि म्हणाला, तेही एक कारण आहेच. खूप वाढली आहे दारू. आई आली तर जरा बोच बसेल. बराबर. आता ठीक आहे पण बायको आली की घर छोटं पडेल की. आई म्हणलीये तुमचा राजाराणीचा संसार चालू झाला की मी परत जाईन म्हणून. दोघेही हसलो. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. मी तीन डाऊन आणि तो चार पाच डाऊन असताना कंपनीच्या गोष्टी निघाल्या. बॉसला शिवीगाळ हा नेहमीचा विषय. मी सुपरवायझर व्हायला धडपडत होतो. तो तर असिस्टंट मॅनेजर झाला होता. कुठेतरी माझ्याही मनात असूया होतीच. विचारलं, मॅनेजरच्या लय चाटला तू. इतकं लवकर प्रमोशन दिलं तुला. तो पहिल्यांदाच चपापला, गांडू चाट तू, मी नाही चाटत कुणाच्या.
त्याच्या गोट्या आपल्या हातात आहेत भाऊ. दाबल्या की नाचतो बघ आपल्यासाठी. लय गल्ला करतो का मॅनेजर? कुठे गावाला? महेश काही बोलला नाही. इतकी पण शुद्ध गेली नव्हती त्याची की सगळे पत्ते खोलून दाखवेल. ते सोड, तू का थंड पडलायस आज? असं म्हणत त्यानं माझा ग्लास भरला. बास है, छोटा भर छोटा. अबे हट, अपना कौनसा भी काम अब छोटा नहीं होगा. ये घर देख, ही तो शुरुआत है. आगे आगे देखो होता है क्या. स्वतःचाही भरला. मी चीअर्स करून ग्लास तोंडाला लावला. बोलण्यासारखं काय होतं? आपली बायको हिरॉईनसमान माल असेल माल ती. ती प्रज्ञा काय झक मारेल? त्या त्या कोणत्यावाल्या शहाशी लग्न केलं ना? साल्या एक दिवस कामावर ठेवीन आणि नंगा करीन, मग येईल ती चाटत. तू देख. असं म्हणून त्यानं बॉटम्स अप केला. मग मी त्याचा ग्लास भरण्याचं पुण्यकर्म केलं. इतक्या वर्षात हा मुद्दा कधी आला नव्हता. प्रज्ञानं मारलेली थप्पड इतक्या गहिऱ्या जागी लागली होती त्याचा मलाही पत्ता नव्हता. मॅनेजरचं सोड, तो कसला झाटभर इसम. हजारात खेळतो. साल्याची औकात बघ. काही हजारांसाठी त्याच्या गोट्या बॉल्स आपल्या हातात आहेत. हा हा. पण ही कंपनीच साली झाटुकभर. कोणाला राहायचंय इथं? झालं माझं डीबीएम की चाललो मी. आपल्याला बडे मासे गळाला लावायचेत. बडे टाटा, बिर्ला, अंबानी. तू देख बाबा रे जपून. हजार पाचशेचा खेळ जमून जायचा पण लाखाकोटींची बात वेगळी. तू तसलाच साल्या. घासू, एकदम इमानदार घासू, पण घाबरट. कुछ होने का नै तेरेसे. त्याच्या चेहऱ्यावर तुच्छता दिसत होती. मी इतका वेळ ऐकून घेत होतो पण आता उसवलो. जे आहे ते आहे पण बेईमानी नाही करत कधी. खाल्ल्या ताटात थुंकत नाही. इज्जत बाळगून राहतो. आयुष्य चाळीत काढन पण भाईला पैशाचा माज दाखवणार नाही. त्या फ्लॅटकडे हात दाखवत मी म्हणालो. त्याला आता वर्मी घाव बसला होता. आपण पण बेईमानी काय करत? कोणाला बेईमान म्हणतोस? मी ग्लास संपवला अन तडक उठलो. आपलं इमान आपल्याशी आहे. माझ्या बुद्धीचा पैसा आहे हा. कष्ट केलेत. डोकं लावलंय. तो उठायचा प्रयत्न करत होता पण त्याला जास्त झाली होती. आपण म्हणजे सालं तेजपातं आहे. मी पायात वाहना सरकवल्या. मालकही तसलाच बुळचट. आणि तसाच बाहेर पडलो. टेंडर होतं. एका सालात डबल बिझनेस. दरवाजामागे धाडकन लावून घेतला. एक कोटी द्यायचे होते. त्याचा आवाज येत होता. पण गांडीत दम नाही एकाच्या. इना माल असं म्हणायला जीभ वळत नाही खरं तर. काय नाव होतं तिचं? विसरलो बघा. झाली तीसेक वर्षं आता. तेव्हा ती मुंबईत नवी होती. त्यामुळे तिचं आमच्याकडे येणंजाणं होतं. तिच्याशी चांगलं जमायचं. पण सहा महिन्यांत परत गेली. पुढे काउन्सेलिंग वगैरे झालं पण शेवटी झाला डायव्होर्स. का? कधीतरी माझ्या बायकोनं बोलता बोलता सांगितलं की महेशच्या शरीरसंबंधाच्या कल्पना त्या हिला काय त्या हिला, काय तिचं नाव तिला झेपल्या नाहीत. हे खरं असेल तर ही साली वाईट गोष्ट होती. इतके वर्षं आम्ही त्याची बडबड ऐकायचो आणि फॅन्टसी म्हणून सोडून द्यायचो.
त्या वयात असतात भरकट असतात भरकटलेल्या कल्पना. ब्ल्यू फिल्म आणि पिवळी मासिकं बघून वाचून, थोड्या मोठ्यांच्या वल्गना ऐकून होतात असे भ्रम. पण नंतर उतरते ती नशा. त्याच्या बाबतीत ती फक्त कल्पना न राहता त्याची विकृती झाली होती का? त्याच काळात त्यानं आमची कंपनी सोडली आणि टाटा बिर्ला अंबानी टाईपच्या कंपनीत मॅनेजर म्हणून. डोळ्यावर सोनेरी चष्मा, हातात सोनेरी घड्याळ, नवा नवा आलेला मोबाईल नामक प्रकार, बरेच बदल झाले होते. तो सप्लायरच्या डीलमध्ये पैसे काढतो हे आता सर्वमान्य होतं. पण त्यामुळे कंपनीचा लॉस होतो हे कोणीही म्हणू शकत नव्हतं. आता मी प्रोडक्शनला होतो ना तो होता तोपर्यंत क्वालिटी वा शेड्यूल कधी चुकलं नाही. त्यामुळेच लोक गप्प होती. बोलायला वावच नव्हता. नवे कस्टमर वाढत होते त्यामुळे कंपनीचाही धंदा, प्रॉफिट वाढत होता. मलाही चाळीत राहायची गरज उरली नव्हती. पण हा एरिया, हा शेजार सोडवत नव्हता हे खरं. त्याच काळात एक जागतिक अरिष्ट आलं. महेशच्या फ्लॅटचा मालक अडचणीत आला. त्याचा फायदा घेत त्यानं तोच फ्लॅट विकत घेतला. पार्किंगमध्ये टूव्हीलर होतीच, तिच्या जोडीला एक नवी कोरी फियाट प्रीमियर उभी उभी राहिली. एकदा सेकंड शिफ्ट संपवून परत येत होतो. रात्रीचे बारा होऊन गेले होते. ह्याच्या बिल्डिंगखाली एका बाईला तो टॅक्सीत बसवून देत होता. कोण आहे तर कलीग आहे म्हणाला. इतक्या रात्री कलीग काय करत असेल? किडा वळवळला. हा प्यायलेला आणि जाऊ द्या आणि जाऊ द्या. एकदा रात्री त्याचा फोन आला. मध्यरात्र उलटून गेली होती. काहीतरी अर्धवट असंबद्ध बोलत होता. पण त्याच्या आवाजात एक अर्जन्सी होती. चडफडत मी उठलो आणि कपडे चढून तसाच त्याच्याकडे गेलो. अर्ध्या उघड्या दरवाजामागेच तो आडवा पडला होता. तोंडावर पाणी मारलं, थोडं पाजलंही. आईस्क्रीम होतं फ्रीजमध्ये, ते भरवलं. पहाटे शुद्धीत आला. मग कळलं की रस्त्यावरून उचलून आणलेली बाई त्याचं घड्याळ, पाकिटातले पैसे घेऊन पसार झाली होती. पोलीस तक्रार वगैरे विषयच नव्हता. लक्षणं बिघडत होती. मी रीतसर शिवीगाळ केली. पण मामला आता पूर्वीसारखा राहिला नव्हता. आता तो माझ्या सांगण्याबोलण्यापलीकडे गेला होता. एक सैतान थैमान घालत होता त्याच्या डोक्यात, मनात. शुद्धीवर असताना कमाल करणारा महेश संध्याकाळ झाली की लोपायचा. त्याची जागा घ्यायचा एक भेसूर राक्षस, लिंगपिसाट. मद्यासक्त झाला. मानसोपचाराची गरज होती का? एकदा म्हणालोही त्याला तसं. पण माझ्यावरच सटकला. मग मी पुन्हा विषय काढला नाही. काय घडलं होतं? काय घडत होतं? पूर्वी तो थोडासा अश्लील, कदाचित जास्त मोकळेपणाने, निर्लज्जपणाने बोलणारा होता. असे अनेक असतात. मी पाहिलेत. पण कुणाचंही असं झालेलं एकच उदाहरण. एक बुद्धिमान असा असाधारण मुलगा माझ्या डोळ्यासमोर मर्यादा तोडून खोल खोल गर्तेत चालला होता. ज्याला मित्राच्या बहिणी-बायकोवर वाईट नजर ठेवायची नाही याचं उपजत भान होतं तो आता कुठलीच बंधनं मानत नव्हता. ही दारू होती की लैंगिक विकृती का दोन्ही? का तिसरंच काहीतरी? मग मी कोण होतो? मित्र? म्हणजे काय फक्त एक बघ्या? आणि मग तो एपिसोड घडला.
असाच अपरात्री वेड्यावाकड्या वेळेला मोबाईल वाजला. चार गल्ल्यापलीकडच्या नाक्यावरचा गणेश. त्याने अवेळी फोन करावा इतकी ओळख नाही. काय भाऊ, काय झालं? राजाभाऊ, तो महेश तुमचा दोस्त ना? हो, त्याचं काय? मी उठून बसलो. ॲक्सिडेंट झाला इथं आमच्या नाक्यावर. काय झालंय? जिवंत आहे, मार लय लागलाय. या लगेच. पॅन्ट चढवली, पाकीट अन मोबाईल खिशात कोंबलं, कोपऱ्यातली छत्री उचलली, जाग्या झालेल्या बायकोला सांगितलं आणि तसाच धावलो. जोरदार सर आली होती. मुंबईचाच पाऊस तो. जाताना हायवेला सिग्नलला ही गर्दी. ॲम्ब्युलन्सचे आवाज. मी तिकडे धावलो. गणेश दिसेना. एक ट्रक थांबलेला आणि एक बॉडी थोडी मागे. रस्त्यावर पडलेली, चाकाखाली आली असावी. नारळ फुटावा तसं डोकं उकललेलं. अजूनही रक्त वाहत होतं पावसाच्या पाण्याबरोबर. पण हा महेश नाही एक विश्वास सोडला. तरुण मुलगी होती, पुलाखालची वाटत होती. पुन्हा श्वास अडकला. मग लक्षात आलं, हा गणेशचा नाका नाही. तो पुढे आहे. छत्री सावरत धावत निघालो. नाक्यावर दिवा नव्हता. इकडच्या तिकडचा येणारा लाईट अंधार गडद करत होता. पानटपरीशेजारी गणेश उभा दिसला. मागे आणखी कुणी एकजण उकिडवा बसला होता. त्याच्या पलीकडे एखादा बेवडा पडलेला असावा असा एक देह. गणेशने हात केला. दहा बारा फूट फरफटली होती गाडी. फुटपाथला अडकली होती. पण महेश पार पलीकडे भिंतीला अडकला होता. म्हणजे वेगाचा अंदाज येत होता. बापरे! महेश बेशुद्ध होता. पाय गाडीखाली अडकून नडगी सोडली होती. घसटत गेल्यानं सुलपटला होता. चष्मा फुटून डोळ्याच्या वर जखम झाली होती. बाकी मोठी इजा दिसत नव्हती. गणेश सांगत होता, मी सिगरेट फुकाय उभा होतो. पाठ होती सिग्नलला. ब्रेकचा आवाज ऐकला अन वळलो. तर ही बाईक ट्रक ही बाईक ट्रकच्या हिथून आली. काय कंट्रोल नव्हता. अन गल्लीत गल्लीत वेगात वल वळताना सटकलं अन फुटपाथ सोडून हे टपरी मागं येऊन पडलं. तुमच्यासंगं पाहिलं होतं यांना. त्या मिलात रावतात नाय? सोड ते. तू अजून त्या ॲम्ब्युलन्स घेऊन ये. त्यानं सिग्नलच्या गर्दीत आलेली एक ॲम्ब्युलन्स बोलावली. ही परिस्थिती पाहून ड्रायव्हर म्हणाला, तिथे पोलीस आहेत, त्यांना सांगा पहिल्यानं. मग पोलीस आले तोवर आजूबाजूच्या चाळीतून चार-सहा ओळखीची टाळकी जमा झाली. काही फार प्रोसिजर न करता पोलिसांनी महेशला उचलला, भरला आणि ॲम्ब्युलन्सला पिटाळलं. मी पण ॲम्ब्युलन्समधून गेलो. सुन्न होतं डोक्यात. विचार भिरभिरत होते. खरं काय अन खोटं काय. भूत, वर्तमान, भविष्य. सायरनचा आवाज आसमंतात चमकणारा. डोक्यावर फिरणाऱ्या बत्तीचा लाल प्रकाश काळा ओला चकाकणारा. रस्त्यात परावर्तित होणारे रस्त्यावरचे लाईट, उघडझाप करणारे सिग्नल. दुसऱ्या दिवशी पुण्याहून महेशचे आईवडील ते दादरचे नातेवाईक सगळे आले.
मला गणेशचा फोन. बराच वेळ चालला. पोलीस दोन अपघातांची सांगड घालायचा प्रयत्न करत होते. करणारच, मी नव्हतो करत. रात्रीची वेळ आणि पावसामुळे प्रत्यक्ष अपघात बघणारे कोणी नव्हतं. अपघातात मेलेली मुलगी बांगलादेशी सेक्स वर्कर होती. यापलीकडे तिची ओळख नव्हती. तिचं नाव, गाव, ठावठिकाणा, नातं सांगणारं कोणी नव्हतं. आणि ॲक्सिडेंट बघणारा तसा गणेश एकटाच होता. बाकी नाक्यावर त्यावेळी कोणी नव्हतं. त्याने तरी कुठे बघितला होता तो ॲक्सिडेंट? महेश शॉकमधून बाहेर यायला चार दिवस लागले. तोपर्यंत पोलिसांचाही उत्साह मावळला होता. महेशनं स्टेटमेंट दिलं की त्या ट्रकच्या अपघाताच्या आवाजानं त्याचं लक्ष विचलित झालं आणि टू व्हीलर चिखलात स्लिप झाली. रोडसाईड वेश्येचा अन माझा काय संबंध? गणेशला मी तसंच सांगायला समजावलं. महेशनं दिलेल्या आर्थिक मदतीमुळे त्याची समजूत पटकन पटली. कुठल्याशा अनामिक वेश्येला कोण किंमत देतं? महेशचा अल्कोहोल कंटेंट मात्र जास्त, खूप जास्त होता. पण त्याच्या वडिलांनी लगा लावून ते सांभाळलं. कदाचित आणखीही बरंच काही सांभाळून घेतलं असेल. एकेकाचं नशीब असतं. एक अनामिक अभागी जीव हकनाक बळी गेला होता. एक मद्यधुंद, मदांध, वासनांध अपराधी संशयाचा फायदा घेऊन निसटून गेला होता. मी? माझ्या नशिबी तळमळ, अस्वस्थता आली आहे. मी मात्र मनातली अपराधी भावना टाळू शकलो नाही का? मित्राला केलेली मदत का अश्राप जीवाच्या खुन्याला मदत? खून? मी कोण ठरवणारा तो खून होता का नुसताच अपघात? तरी ते मी ठरवलंच होतं ना माझ्या मनाशी. ती वेश्या त्याच्याबरोबर होती असा माझा वहीम आहे. माझ्याकडे काय पुरावा आहे की तोच ह्या अपघाताला, त्या मृत्यूला कारणीभूत आहे? नाहीये ना? त्यानंही कधीच ते मान्य केलं नाही. बरोबर? मग मी मग मी मित्राची मदत केली यात चुकीचं ते काय? त्या काळी हे सीसीटीव्हीचं पेव फुटलं नव्हतं. तो एक सर्वसाक्षी वर. अन चर्मचक्षूंनी बघणारे खाली. सालं ते असतं ना तर या संशयाच्या धुक्यातून बाहेर पडलो असतो रे. बरं समजा तसा पुरावा सापडला असता तरी मी महेशला मदत केलीच असती ना? नाहीतर मग मैत्री ती काय? पण मग मी स्वतःशी आणि मित्राशीही इमानदार राहू शकलो असतो. आता कळत नाही काही काही काय कळायचंय त्यात? मी फक्त खऱ्या मित्राचं कर्तव्य पार पाडलंय. फक्त? ते मित्र कर्तव्य करताना मी पण मीही माणुसकी सोडलीये का? नरो वा कुंजरो वा मुळे त्या धर्मराजाचाही गाडा जमिनीवर आला तर माझं काय? महेशचा सैतान झाला असेल, राक्षस झाला असेल तर मग माझं रूपांतर कोणात झालंय? सैतानाचा मित्र का हसतं? का का मी काय केलंय? का मी काय केलं नाहीये? करायला पाहिजे होतं पण मी केलं नाहीये. माझं मन मला खातंय. मी गुंतलोय, मी अडकलोय संशयानं, संभ्रमानं ग्रासलोय. अशा ओल्या रात्री लाल निळे दिवे आणि उघडझाप करणारे सिग्नल माझी झोप उडवतात. धन्यवाद. कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.